अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंदे भरीन
आनंदे भरीना
मायबाप सुद्धा आपल्या मुलावर प्रेम करतात, मायबाप सुद्धा आपल्या मुलांवर. या जगामध्ये दोन जाती अशा आहे, एक म्हणजे संत आणि दुसरे म्हणजे भगवंत. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न करता, कोणत्याही प्रकारचा लोभ न अंतकरणामध्ये ठेवता तुमच्यावर प्रेम करणारी जात फक्त संताची आहे महाराज. मी बसलेले मंडळी एक प्रश्न करेल का हो दादा, ज्या जगद्गुरु तुकोबरायांनी तुमचा आणि माझा माता ठिकाण्यावर यावा याच्यासाठी पंचम वेद असा गाथा निर्माण केलाय महाराज, त्या गाथ्याचा सत्कार तर आपण लोकांनी केलाच नाही, त्या गाथ्याचा उदो उदो तर आपण लोकांनी केलाच नाही, माझ्या जगद्गुरु तुकोबरायचा सत्कार तर केलाच नाही, पण हा माथा एवढा दलिंदर होता की या माथ्याने तो गाथा पाण्यात बुडवला महाराज. मला ते एक खंत वाटती, या संप्रदायामध्ये जेवढे काही साधू झाले महाराज, जेवढे काही संत झाले, जोपर्यंत साधू संत जिवंत होते तोपर्यंत लोकांना त्यांचं महत्व कळालंच नाही महाराज. आज साईबाबाचं देवस्थान महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक नंबरचं एक ते, गजानन महाराजाचं संस्थान तर विश्वाच्या पाठीवर एक नंबरचं आहे, भारतात नाही हा, विश्वाच्या पाठीवर सांगतोय मी तुम्हाला. पण ते गजानन बाबा हयात असताना लोकांनी पंक्तीतून उठून दिला, हा सुद्धा इतिहास आहे, हा विसरायचा. ज्या ज्ञानोबरायचं जीवन चरित्र तुम्ही महाराजांच्या मुखामधून श्रवण करत आहात, ज्या ज्ञानोबरायचं चरित्र तुम्ही महाराजांच्या मुखातून ऐकत आहात, त्या ज्ञानोबरायचं जीवन चरित्र जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं तर ज्या ज्ञानोबरायने तुमच्यासाठी चांगदेव पासष्टी दिली, अमृत अनुभव दिला, ज्ञानेश्वरी सारखी एवढी महान गंगा या महाराष्ट्राला दिली, सत्तावीस अभंगाचा गाथा तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी ज्या ज्ञानोबरायने दिला, त्या ज्ञानोबरायच्या जीवन चरित्रामध्ये असा उल्लेख आलेला आहे. ह्या लोकांनी ज्ञानेश्वरी डोक्यावर तर घेतलीच नाही महाराज, चांगदेव पास पासष्टी अमृत अनुभव हे तर डोक्यावर घेतलंच नाही, पण ज्या ज्ञानोबरायांनी ही ग्रंथ संपदा तुम्हाला दिली ना, त्या ज्ञानोबराय लोकांनी मधुकरी तर दिली नाही, पण मधुकरीच्या झोळीमध्ये महाराज काय दिलंय, माती कालवलेली आहे.
अरे ज्या ज्ञानोबरायचं दर्शन झाल्यानंतर माणसाचं अनंत जन्मीचं पाप नष्ट होतं, ज्या ज्ञानोबरायचं दर्शन झाल्यानंतर माणसाचं त्रिविध ताप नष्ट होतात, त्या ज्ञानोबराने जर नुसतं इंद्रायणीवर स्नान केलं तरी लोकांनी म्हणावं, ज्ञान्या इंद्रायणीचं स्नान करू नको, इंद्रायणी बाटल. एवढा त्रास झाला महाराज. तरी सुद्धा महाराज आपल्या सद्गुरूला मागत असताना असं नाही म्हणलं की ज्यांनी मला त्रास दिला त्यांचं वाटोळं, अजिबात नाही. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी भजिजो आधी पुरखी अखंडित. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन
आनंदे भरीन
मायबाप सुद्धा आपल्या मुलावर प्रेम करतात, मायबाप सुद्धा आपल्या मुलांवर.